हो.
सर्वप्रथम सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आता ह्या शब्दात आणखीन एक शब्द ऍड झाला. इतिहासात ही नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं जाईल, मनोजदादा जरांगे पाटील. जसं आजपर्यंत आपण छत्रपती शिवरायांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, आऊसाहेब जिजाऊ महासाहेबांचं नाव घेतो, तसं या एका फटक्या माणसाचं, ज्या एका ग्रामीण भागातील आंतरवाली सराटी नावाच्या गावात एक ठिणगीचा एक स्पार्क पडला, त्याचा वनवा आज या मुंबईच्या तख्तावरती पडला, ह्या आझाद मैदानावर. आणि आज जे तुम्ही चित्र पाहताय, आज प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो उत्साह पाहताय, जो आनंद पाहताय, ह्या आमच्यासाठी तुमचा कुठलाही सण असू द्या, त्याची तुलना आम्ही करू शकत नाही. आमच्यासाठी ना दिवाळी ना दसरा, हा आमचा एक मराठ्याचा वेगळा सण निर्माण झाला, उत्साह निर्माण झाला. आज तुम्ही बघताय, खरं तर माझं भाग्य आहे किंवा आमचं सगळ्यांचं हे भाग्य आहे, म्हणजे हे सांगताना मला आनंद होतो. आज हे मनोजदादा जरांगे पाटलांचे मोठे बंधू, सख्खे बंधू, सख्खे भाऊ, आणि या व्यक्तीनं जेव्हा काल असंच माझं एक बाईट चालू होती फेसबुक लाईव्हला, तेव्हा दादांना कदाचित माझं हे आपले हे प्रामाणिकपणाने ज्या घरातून ते काम करतात त्या तोच प्रामाणिकपणा कदाचित त्यांना भावला असेल. हे बोलताना, सगळं करताना, हे काम पाहताना दादांनी मी काल आज एक व्हॉट्सअपला एक पोस्ट टाकली दादा की माझं भाग्य हे की तुम्ही माझी वाट बघत होता की हा माणूस पण ह्याच्याशी बोलायचं म्हणून. ही मी पोस्ट केली होती आज. आणि नशीब भाग्य माझं, सगळ्यांचं भाग्य, हे आमच्या माढा तालुक्यातले उपळायचे आहेत, सरपंच आहेत तिथले, ग्रामपंचायत सदस्य आहेत. तर हे बाकी सगळेच आपल्याच भागातले त्या साईडचे. पण विषय असा आहे की आज ह्या व्यक्तीबरोबर, ज्या घरात ही व्यक्ती जन्माला आली त्यांचे बंधू आज महाराष्ट्रात नाही, देशाच्या कानाकोपऱ्यातल्या मराठ्यांच्या काळजात घर केलंय त्या माणसाने, राज्य केलंय. आणि ही जर लढाई आज काल आपण बोललो होतो, आम्ही काल बोललो होतो, आर या पारची लढाई आम्ही जोपर्यंत ही पूर्ण सक्सेस होत नाही आमचं हे आंदोलन, तोपर्यंत आम्ही इथून जागा सोडणार नाही. दादांचा शब्द होता, कुठूनही दिसा मुंबईत घुसा, पण जोपर्यंत आरक्षण सक्सेस होत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही. दादा, हा शब्द आज प्रत्येक मराठ्यांनी दाखवून दिला. मनोज दादाला आज प्रत्येकाने ही एक साक्षीदार म्हणून प्रत्येक जण ह्या ऐतिहासिक घटनेचा ठरला झाला. त्याच्यासाठी आम्ही आज भाग्यशाली स्वतःला समजतो. दादा, तुम्हाला काय बोलायचं, दोन शब्द बोला, कारण हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. तुम्ही बोला, दोन शब्द तुम्ही बोला. पण ठीक आहे.
बोला.
बोला बोला.
आज आझाद मैदानावरती जो आंदोलनाचा
जोरात.
लढा चालू होता, त्या लढ्याला 100% एक विजयाचा ध्वज म्हणलं तरी चालेल. आणि या विजयाचे जे मराठे साक्षीदार राहिले त्या मराठ्यांचा इतिहास हा सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. आम्ही सणवार काही न बघता 7 दिवस या मुंबईमध्ये असे राहिलो की आम्हाला घरची आठवण सुद्धा झाली नाही. आणि मुंबईकरांनी सुद्धा आमचे खूप म्हणजे मोठ्या संख्येने सेवा केली आणि आम्ही या मुंबईकरांचे पण आभारी आहोत. मुख्यतः पोलीस बांधवांचे सुद्धा आभार मानतो, त्यांनी सुद्धा आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि इथल्या BMCच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा 7 दिवस असं सहकार्य केलं की आम्हाला घरची आठवण सुद्धा येऊ दिली नाही. आणि हा जो आजचा दिवस आहे हा आम्हाला आजपर्यंतच्या आपल्या सणापैकी सगळ्यात मोठा सण म्हणजे जो आपला दिवाळी सण मोठा असतो, त्या दिवाळी सणापेक्षाही मोठा सण आम्ही या सणाला मानणार आणि हा आजचा दिवस आमच्या इतिहासात आम्ही लिहून ठेवू.
दुसरी गोष्ट मला प्रकर्षाने जाणवते, बोलावंसं वाटतं, ज्या माणसानं मोह मायेचा त्याग केला,
काय झालं, काय झालं?
असो जे काही असेल ते पोलीस बघून घेतील, पोलीस बघून घेतील, कारण हा फडणवीसचा शब्द होता, पोलीस बघून घेतील, ते त्यांचं ते बघून घेतील, आपल्या देश काही घेणं देणं नाही, ते त्यांचे काम आहे, त्यांची ड्युटी आहे, ते पोलीस बघतील. तर इथून पुढे तुम्ही पोलिसांना बघून घ्या, आम्ही आमचं चाललो आमच्या गावाला, आमचा विजयाचा गुलाल घेऊन चाललोय, आम्ही अर्धवट नाही चाललो. तेव्हा मला मगाशी जसं बोललो की मला ही गोष्ट प्रकर्षाने बोलायची, ज्या घरात मनोज दादा जन्माला आले तिथून ज्या माणसानं प्रत्येक मोह मायेचा त्याग केला, आयुष्याचं आयुष्य त्या माणसाला जगता आलं असतं, पण केवळ आज आमच्या पिढीचं, इथून येणाऱ्या हजारो लाखो पिढ्यांचं जोपर्यंत चंद्र सूर्य असेल तोपर्यंत प्रत्येक मराठ्याच्या पिढीचं सोनं करायचं हे या माणसाने ठरवलं. स्वतःचं शरीर जाळून, रक्त जाळून स्वतःला ह्या मातीत गाडलं स्वतःला ह्यासाठी, आणि आज ह्या मराठ्यांच्या डोक्यावरती विजयाचा गुलाल टाकला. म्हणजे याच्यापेक्षा मोठा कुठला सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा कुठलाही दिवस नाही. आजचा हा 2 सप्टेंबर 2025 हा जो दिवस आहे हा मराठ्यांच्या इतिहासातला सुवर्ण अक्षराने लिहिला जाणारा एक दिवस आहे. मला वाटतं या गोष्टीला 2 वर्ष कंप्लीट झाले. लाठीचार्ज काल झाला होता, 2 वर्षापूर्वी.
एक वर्ष.
नाही, 2 वर्ष झाले, 2 वर्ष झाले.
म्हणजे बघा, लोकांचं भाग्य, मराठ्यांचं भाग्य कसं आहे. 1 सप्टेंबर 2023.
तेवीस. हा, 23, 23, 23.
1 सप्टेंबर 2023 रोजी आंतरवाली सराटीमध्ये जो आपल्या माता भगिनींचं जे रक्ताचे पाट वाहिले, ज्यांचे डोळे फुटले, ज्यांची डोकी फुटली, आज त्या माता माऊलींच्या रक्ताचं ऋण आणि कर्ज आपण फेडलं. दादा, तुमचे जेवढे उपकार आमच्यावरती आहेत, हे आयुष्यात आम्ही हा मराठा समाज कधीच विसरणार नाही. तुमचा उपकार कधीही न फिटणार आहे. जे उपकार आईबापाचे नाहीत, त्याच्या त्याच्या हजार पटीनं पुढचे उपकार तुमचे या मराठा समाजावरती कायम राहतील. तेव्हा ह्याच्यापेक्षा आज काही जास्त बोलायचं नाही. आणि आजपर्यंत जे काही कोणाला वाईट वगैरे बोललो असेल, कारण ती तुम्ही आमच्यावरती वेळ आणली होती म्हणून आम्ही बोललो. आमचा तुमच्याशी दुश्मनी नाही आहे किंवा जाती दुश्मनी नाही आहे. त्याच्यामुळे जे झालं पाठीमागचं सोडून द्या. इथून पुढे मात्र असंच आनंद राहा. कोणीही मराठ्यांच्या नादाला लागू नका, कारण हा विजय ऐतिहासिक आहे. त्याच्यामुळे जय जिजाऊ,
जय शिवराय.
आणि लास्ट, मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू. दादा, असंच साथ राहू द्या आणि असंच कायमस्वरूपी मराठ्यांच्या बरोबर राहा.